बोलता बोलता अनेकदा असं होतं की आपली तयारी असते, परंतु एखादा मुद्दा आठवतच नाही आणि तो मुद्दा न आठवल्यानं पुढचं सगळं भाषणच आपल्याला आठवत नाही. अशा वेळेस काय करावं असा अनेक जणांचा प्रश्न आहे. जवळजवळ बहात्तर लोकांनी मला हा प्रश्न विचारला आहे. तर आज या प्रश्नाविषयी चर्चा करूयात. मी डॉक्टर प्रीतम बोला बेधडक या आपल्या YashoMantraच्या सिरीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं अतिशय मनापासून स्वागत करतो. तर या प्रश्नाकडे पाहूयात. एक सहा उपाय मी तुम्हाला आज असे देणार आहे की एवढ्या सहा गोष्टी तुम्ही जर पाळल्यात ना तर हा प्रश्न यापुढे तुमच्या जीवनात कधी येणार नाहीये. ठीक आहे, चला सुरुवात करूयात. तुम्ही एखाद्या अशा मित्राकडे गेलात का की जिथे पहिल्यांदाच तुम्ही त्याच्याकडे चाललाय, त्याचं नवीन घर आहे. आपण जाताना कसं जातो, पत्ता विचारत विचारत जातो, त्यांनी आपल्याला लिहून दिलेला असतो, तरी सुद्धा जाताना आपण चार लोकांना विचारून त्याच्या घरापर्यंत पोहोचतो. पण परत येताना मात्र आपल्याला कोणालाही विचारावं लागत नाही ना, आपण सरळ येतो. कारण जातानाच्या ज्या खुणा आहेत, मग एक मारुती मंदिर असेल, एक शाळा असेल, एखादं कार्यालय असेल, एखादी पोलीस चौकी असेल, हे सगळं लक्षात ठेवत ठेवत आपला प्रवास होतो. आणि ज्यावेळेस आपण पोहोचतो त्यावेळेस परत येताना हे सगळे ठिकाणं जी आहेत, हा जो पत्ता आहे तो आपण असा उलटा वाचत वाचत परत येतो की नाही. मग जर आपला मेंदू ही ठिकाणं लक्षात ठेवून आपल्याला योग्य ठिकाणी पोहोचवू शकतो तर भाषणाचा प्रवास सुद्धा तो आपल्याला असाच करू देईल की नाही. हां, नाही, भाषण म्हणजे काय हो, प्रवासच आहे. एक सुरुवात असते, एक शेवट असतो, पोहोचायचं जिथं आपल्याला. आणि जाताना मग वेगवेगळ्या ठिकाणाला भेटी देत जायचंय, हा मुद्दा बोलायचा आहे, तो मुद्दा बोलायचा आहे, तो मुद्दा बोलायचा आहे. तर हा एक छोटासा प्रवास आहे. आणि हा करताना हे जर मुद्दे आपण लक्षात ठेवले की कुठल्या स्टॉपवर थांबायचंय, कुठल्या स्टॉपवर रेंगाळायचंय, कुठल्या स्टॉपवर गोष्ट सांगायची आहे, की झालं. भाषण अगदी सोपं आहे आणि तुम्ही हे कधीच विसरणार नाही. आता बघा, सामाजिक किंवा राजकीय क्षेत्रात जी लोकं काम करतात, शिक्षण क्षेत्रात जी लोकं काम करतात, त्यांच्या काही भाषण करायचे ज्या संधी आहेत त्या अगदी मर्यादित आहेत. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला एखाद्या कार्यक्रमाचं उद्घाटन करायचं असतं, ओके, एखादं नवीन व्यायामशाळा झाली आहे त्याचं उद्घाटन करायचं आहे, हां, तर एखादं उद्घाटन असेल, कोणाच तरी सत्कार सोहळा आहे बरं का, एखादी एखाद्या माणसाने काही चांगलं काम केलं त्याचा सत्कार सोहळा आहे, कोणाच तरी स्वागत करायचं आहे, तर अशा प्रकारचे काही ठराविक कार्यक्रम, स्वरूप कार्यक्रमाचं नेहमी तेच असतं. मग आपण आता काय करणार आहोत, मी तुम्हाला ना एक प्रिस्क्रिप्शन देणार आहे. डॉक्टर कसं लिहून देतो की ह्या चार गोष्टी करा म्हणजे आजार बरा होईल, तसं मी तुम्हाला प्रत्येक कार्यक्रमाचं यापुढे प्रिस्क्रिप्शन देणार आहे. तर आजच्या आपल्या एपिसोडमध्ये आपण सत्कार समारंभात कसं बोलावं याचं प्रिस्क्रिप्शन मी आज तुम्हाला देतोय, ते लिहून घ्या. आणि ही एकदा रेसिपी एकदा तुम्ही लिहून घेतलीत ना की मग एवढीच तुम्हाला फॉलो करायची आहे. तुम्ही कुठल्याही सत्कार समारंभात अगदी आत्मविश्वासानं आणि चांगलं प्रभावी बोलू शकाल याची मला खात्री आहे.
लक्षात घ्या, सत्कार समारंभामध्ये बोलायचे एकूण सहा टप्पे आहेत. हां, त्यातला पहिला टप्पा जो आहे तो म्हणजे हा जो कार्यक्रम आहे तो कशासाठी आयोजित केला आहे, कारण. हा पहिला टप्पा कारण, की तुम्ही ज्यावेळेस लोकांसमोर उभे राहाल त्यावेळेस तुम्ही सांगाल की आज आपण ज्या व्यक्तीच्या सत्कारासाठी इथे जमलेलो आहोत त्याचं कारण काय, आपण का आज जमलेलो आहोत, सत्कार आपण करायचं का ठरवलं. तर पहिला मुद्दा कारण, ठीक आहे. दुसरा मुद्दा असा आहे की ज्याचा कोणाचा सत्कार होतो ना त्याने काहीतरी विशेष काम नक्की केलेलं असतं, हो की नाही? त्याच्यासाठीच तर आपण सत्कार करतो ना. मग जो माणूस एखादं विशेष काम करतो त्याची काहीतरी गुणवत्ता असते. तर दुसरा मुद्दा हा गुणवत्ता आहे, गुणवत्तेविषयी बोलायचं आहे. मग तुम्ही म्हणाल आता प्रत्येक माणसाविषयी आम्ही काय बोलणार, आम्हाला कदाचित माहिती नसते. बऱ्याच वेळा अशा लोकांविषयी बोलायला लागतं ज्यांच्या विषयीचा अभ्यास आम्हाला करता येत नाही. ज्यानं काम केलं ना जीवनात त्याच्यात तीन गुण नक्की असतील. हे तीन गुण तुम्ही कुठल्याही माणसाविषयी बोलताना बोलू शकता. त्यातला पहिला गुण जो आहे तो म्हणजे ध्यास, झपाटलं पण, ओके नाही. समजा एखाद्या माणसाने क्रीडा क्षेत्रात खूप चांगलं काम केलं, त्याला ध्यास असतो त्याचा. एखाद्याचा शिक्षण क्षेत्रातला ध्यास असतो की मला माझ्या शाळेतल्या मुलांना स्कॉलरशिपला आणायचे, ध्यास असतो, धडपड असते. त्यामुळे ध्यास म्हणजे गुणांविषयी बोलताना आपला दुसरा जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये बोलताना ध्यास याविषयी बोललंच पाहिजे. तर ध्यास आणि त्याच्यानंतर प्रयत्न. नुसता ध्यास असून चालत नाही, त्यासाठी प्रयत्न लागतात. मग काहीतरी काम करावं लागतं. एखाद्या माणसाचा ध्यास असतो इतिहासाविषयीचा आणि मग तो पुस्तक लिहितो, हा प्रयत्न आहे, त्याचं काम आहे. त्यामुळं ध्यास, ध्यासानंतर त्याचं काम, त्याचे प्रयत्न, आणि तिसरी गोष्ट म्हणजे सातत्य. तो ते सतत करत राहतो आणि म्हणून त्याचं काम हे विशेष होतं. तर कुठलाही माणूस, क्षेत्र कुठलंही निवडा, क्रीडा घ्या, शिक्षण घ्या, कला घ्या, सांस्कृतिक घ्या, ध्यास असल्याशिवाय, प्रयत्न आणि काम असल्याशिवाय आणि सातत्य असल्याशिवाय तो चांगलं काम करू शकतच नाही. त्यामुळे ह्याच्या पुढे एवढ्या तीन गोष्टी तुम्ही तुमच्याकडे असल्या आणि तुमच्याकडे लिहिलेल्या तर तुम्ही कोणाविषयी बोलू शकाल. ठीक आहे. मग आणखी एक गोष्ट अशी असते की आपण आपल्या गावातल्या एखादा कबड्डीचा खेळाडू आहे त्याचा सत्कार करतोय, पण ना ज्यावेळेस आपण नातं जोडतो ना आपल्या खेळाडूचं कुठल्या तरी मोठ्या गोष्टीशी, त्यावेळेस लोकांना अभिमान वाटतो. त्यामुळे आपण आपल्या टप्प्यामध्ये पहिला टप्पा आपण म्हटलं सत् सत्काराचं कारण, दुसरं म्हटलं त्याचं गुण, आणि तिसरं जे आहे ते म्हणजे अभिमान. आणि हा वाटण्यासाठी आपल्याला एक दुवा जोडता आला पाहिजे. म्हणजे काय की समजा आपण बोलतोय की आपल्या गावातल्या एखाद्या मुलीनी खूप चांगलं रनिंगमध्ये चांगलं काम केलेलं आहे, तर तिच्याविषयी बोलताना आपण मेरी कोमचं उदाहरण देऊ शकतो, हो की नाही? मग हा अभिमान आपल्याला जोडता आला पाहिजे की जसं मेरी कॉम एका गावातून आली आणि तिने भारताचं नाव हे बॉक्सिंगमध्ये किती उंचीला नेलं, तसंच आमच्या गावातली ही कोण छोटी आहे ती कबड्डीमध्ये असाच खेळ करेल. लोकांना हे फार आवडतं कारण त्यांचा अभिमान जागा होतो ना. तर ही गोष्ट आहे तिसरी. चौथी गोष्ट आहे, त्या व्यक्तीविषयी तुम्ही तुमचा एखादा अनुभव असला तर तो सांगू शकाल. त्या अनुभवाविषयी बोला की हा माणूस कसा मोठा आहे, कसे ह्यातले गुण आम्ही त्यांच्या रोजच्या कामात पाहिलेले आहेत. छोटी छोट्या गोष्टीत तुम्हाला माणसांचे गुण दिसतात. मग ते बोलतात कसे, पत्र कसे लिहितात, चार चौघांशी कसे बोलतात, ते किती नम्र आहेत, सगळ्या गोष्टींमध्ये आलं आहे. त्यामुळे एखादा अनुभव तुमचा असेल खास तर तो सांगा. ही चौथी गोष्ट झाली. पाचव्या गोष्टीमध्ये आपण असं करू शकतो की त्यांचा जो पुढचा प्रवास आहे त्याच्याविषयी बोलू शकतो आणि त्याला शुभेच्छा देऊ शकतो की आता इतकं काम या माणसानं चांगलं केलं तर यापुढे ह्यांचा काय करायचा विचार आहे आणि त्याच्यासाठी आपण शुभेच्छा देऊ शकतो. आणि शेवटी सहावा म्हणजे आज इतक्या विशेष व्यक्तीच्या सत्काराला आपल्याला बोलवलं यासाठी आपण लोकांचे आभार मानले पाहिजेत. म्हणजे यातून आपली नम्रता दिसतेच, पण आपला आदर जो आहे या व्यक्तीविषयीचा तो सुद्धा आपल्याला व्यक्त करता येतो. तर केवळ हे सहा मुद्दे एवढेच लिहून घ्या, हा पत्ता आहे आपला. कुठलंही क्षेत्र असो, हे सहा मुद्दे घेऊन तुम्ही कुठल्याही सत्कार समारंभात निश्चित बोलू शकता. तुम्ही सुरुवात तुमच्या भाषणाला जी केली आहे ती ही ठिकाणं जात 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 शेवटापर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीने पोहोचाल आणि तुमचं भाषण प्रभावी होईल याची मला खात्री आहे. हे करून बघा आणि केल्यानंतर तुमचा अनुभव या चॅनलच्या खाली ज्या सगळ्या कमेंट्स आहेत तिथं लिहा, कारण लोकांना त्यातून काहीतरी कळू शकतं, त्यातून काहीतरी आणखी त्यांना शिकता येऊ शकतं. तर मी प्रीतम आजच्या पुरती तुमची रजा घेतो. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. इतके तुम्ही जण पाहताय पण सबस्क्राईब ते केलं पाहिजे का? सबस्क्राईब करा, घंटी दाबा, म्हणजे माझा पुढचा एपिसोड आला की तुम्हाला कळेल. ठीक आहे, चला आजच्या पुरती मी तुमची रजा घेतो. अशा अनेक सभांमध्ये मी लहानपणीपासून बोलत आलेलो आहे आणि म्हणून माझा जो अनुभव आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवायचा हा छोटासा प्रयत्न आहे. तो तुम्हाला आवडतोय हे पाहून अतिशय आनंद होतो. धन्यवाद.